दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आगामी गणेशोत्सव 2 महिन्यांवर येऊन ठेपलाय. यातच मुंबई उच्च न्यायालयाने पीओपी मूर्तीवरील बंदी हटवल्याने नाशिकच्या मूर्तिकारांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. तसेच या निर्णयाचं Nashik मूर्तिकार संघटनेकडून जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी गुलालाची उधळण तसेच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. तर Nashik संघटनेचे अध्यक्ष पंकज राऊत यांच्या हस्ते गणपतीची आरती करण्यात आली. प्लास्टर ऑफ पॅरिसपासून बनवलेल्या गणपती मूर्तींच्या निर्मिती आणि विक्रीवर पूर्णपणे बंदी घालणारा जानेवारीचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने सोमवारी उठवला. पीओपी मूर्ती बनवणाऱ्या कारागिरांसह याचिकाकर्त्यांसाठीही ते खुले असेल.
Nashik जिल्हा मूर्तिकार संघटना अध्यक्ष आपलं पंकजजी राऊत तसंच सर्व पदाधिकारी, सर्व गणेश मूर्तिकार नाशिकच्या वतीने जल्लोष करण्यात आलेला आहे. आज मुंबई हायकोर्टाचा निकाल जो POPच्या बाजूने लागलेला आहे, याच्या वतीने Nashik जिल्हा मूर्तिकार वतीने सर्व आनंद व्यक्त करण्यात आलेला आहे आणि सर्व कारखानदाराच्या जीवात जीव आलेला आहे आजपासून.
नमस्कार. आज प्रथमतः शासनाचे सर्वात जास्त आभार मी मानतो की आज शासनाने जो निर्णय दिलेला आहे गणपती मूर्तिकारांच्या वतीने, तो आम्हाला 100% मान्य झाला आणि आज सर्व कारखानदार अशी खुशीने मोठ्या जोमाने कामाला लागलेले आहे. आज शासनाने जो निर्णय दिलेला आहे त्याबद्दल आम्ही शासनाचे सर्वात जास्त आभार मानतो. आणि त्याच प्रकारे Nashik जिल्हा मूर्तिकार संघटना आमचे जे पदाधिकारी सर्वजण त्यांनी जो धडाडीचा कार्यक्रम लावलेला होता POPच्या संदर्भात तो मार्गी लागलेला आहे. त्या वतीने मी आज सर्व मूर्तिकारांचे आभार मानतो आणि Nashik जिल्हा मूर्तिकार संघटनेच्या वतीने सर्व शासनाचे आभार मानून.
आज मुंबई हायकोर्टाने POPवर घातलेली बंदी ही उठवण्यात आली. त्यामुळे Nashik जिल्हा मूर्तिकार संघटनेच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला. व महाराष्ट्र मूर्तिकार संघटनेचे पण आभार व्यक्त करतो. त्यानंतर प्रवीणजी बावधनकर, हेमंतजी कुलकर्णी आणि सचिनजी कोळेश्वर यांचे खास करून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
तथापि न्यायालयाच्या परवानगीशिवाय नैसर्गिक जलसाठ्यांमध्ये त्यांचं विसर्जन करता येणार नाही, असं खंडपीठाने आदेश काढले आहेत. तसेच महाराष्ट्र सरकारला त्यांची भूमिका स्पष्ट करण्यासाठी 3 आठवड्यांचा वेळ देण्यात आला असून 30 जून रोजी पुन्हा या याचिकांवर सुनावणी केली जाणार आहे. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.